प्रथम पाच महिला भगिनींना या ठिकाणी विनंती आहे. सन्माननीय राजेश्रीताई दिग्विजय मोरे, सन्माननीय शारदाताई सचिन पाथर्डे, भूषण भाटिया, संपादक मुख्य राजाजी कांबळे, विलासताई वाघुले, सन्माननीय साधनाताई बाजारे, दिलीपजी भोले, संगीताताई चौगुले, नीलम गायकवाड, मनीषाताई संदीप मोरे, संतोषजी ठाकूर, दुर्गाजी गिलगिले, सुरेशजी वाळुंज, वंदनाताई शेवाळे, संदीपजी वाळुंज, संपदाताई ठाकूर, राहुल भगवान बलगे, सन्माननीय राहुलजी वाळुंज साहेब, सन्माननीय दत्तात्रयजी रुपे साहेब, सन्माननीय उत्तमजी राक्षे आणि सन्माननीय अक्षयजी मोगरे, सर्व संचालकांना विनंती आहे, आपण आपल्या मंचावरती यायचे.
DJ Ashish SK.
आता आपल्या नेहरू चौक, राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, 9850044939.
जे काय आपली म्हणजे समाजोपयोगी कामं होत असतात, तर हा एक ज्या आपला जो मागच्या वर्षी जो याचा कार्यक्रम, वर्धापनाचा कार्यक्रम झाला की त्याच्यानंतर आपण ते पुढच्या वर्धापनानिमित्त जे जे काही आपण कार्यक्रम आयोजित करायचे आहे, कोणाकोणाला आपण पुरस्कार द्यायचे किंवा कोणत्या माध्यमातून आपण सन्मान करायचा, हे आमचं फाउंडेशनचे आपल्या सर्व बंधू भगिनी, बाकीचे संचालक ठरवतात. त्या माध्यमातून ज्या वेळेला मीटिंग झाली त्यावेळेला आपल्या चर्चेमधून आपल्या राजगुरुनगर भूषणचे म्हणजे खरोखरच आपल्याला एक सर्वांना अभिमान वाटेल असा की त्या प्रत्येकाने ज्यावेळेला नाव घेतलं साहेबांचं, सांगडे साहेबांचं, त्यावेळेला प्रत्येकाने अगदी उत्स्फूर्तपणे सांगितले की नाही, खरोखरच हा योग्य असा पुरस्कार आहे. त्याच्यामुळं म्हणजे आज आपल्या राजगुरुनगरची शान, म्हणजे जरी आपल्याला एखाद्या वेळेला काही काहींना त्या पदाचं महत्त्व माहीत नसेल एखाद्या वेळेला, परंतु त्या SP जे आहे, म्हणजे आज मुंबई जे शहर आहे, मुंबई शहर म्हणजे आज अगदी म्हणजे जगामध्ये एक नंबरचं शहर, तर त्याचं म्हणजे प्रमुख अधीक्षक की उत्पादन शुल्क म्हणजे खूप मोठं पद आहे आणि हे पद आपल्या राजगुरुनगरमधील एक सुपुत्राला मिळालं आणि त्याचा खूप म्हणजे सर्वांना अगदी म्हणजे अभिमान. त्याच्यामुळे त्यांचं नाव सुचवल्यानंतर आम्ही खरोखरच लगेच सांगडे साहेबांचं, साहेब सांगडेंचं नाव सुचवलं आणि त्यांना आम्ही त्यावेळेला फोन केला.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, तसेच ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड.
परिवार या ठिकाणी आपण एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. आकाश भाऊंनी आपलं सर्वांचे स्वागत केलेलंच आहे, तरी सुद्धा आपल्या फाउंडेशनच्या वतीने पुन्हा एकदा आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन एक चांगलं नाव देऊन आपण या फाउंडेशनची सुरुवात गेले 7 वर्षापूर्वी आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये केली. पाहता पाहता 7 वर्षामध्ये आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये मग प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, आदिवासी भागामध्ये, शहरी भागामध्ये आपण जाऊन या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून यापूर्वी केले, आजही करत आहात आणि भविष्यात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण करणार आहात. आणि हे सर्व करत असताना खऱ्या अर्थानं आताच डॉक्टर नीलमताई गायकवाड यांनी आपल्या सर्व प्रतिष्ठानचा अहवाल, फाउंडेशनचा अहवाल या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. एका छोट्या मदतीच्या गोष्टीपासून आपल्या कार्याला सुरुवात झाली आणि पाहता पाहता अनेक संकटाचे प्रसंग सुद्धा आपल्या देशावर, राज्यावर, जिल्ह्यावर, तालुक्यावर आले. अशा परिस्थितीमध्ये मग करोनाचा कालावधी असेल, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आदिवासी भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये केलेली मदत असेल किंवा प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये फाउंडेशनचा असणारा सहभाग असेल, क्रीडा विभागाच्या माध्यमातून असेल, शैक्षणिक माध्यमातून असेल, आरोग्याच्या माध्यमातून असेल किंवा कोणतंही सामाजिक काम ज्या ठिकाणी कमी पडलं त्या ठिकाणी फाउंडेशन उभं राहताना आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि अशा फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी अत्यंत उल्लेखनीय काम करत आहात.
आपल्या फाउंडेशनचा प्रत्येक व्यक्ती हा एका चांगल्या कुटुंबातील, चांगल्या व्यावसायिक म्हणा किंवा चांगल्या नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून कार्यरत आहात. आपण स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा, स्वतःची बुद्धी, यामध्ये बुद्धी कौशल्य वापरून एक चांगलं काम घडवण्याचं काम सर्वजण एकत्र मिळून करत आहात. प्रथमतः या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माझं कर्तव्य आहे की आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने एक सोशल फाउंडेशन काम करत आहे आणि त्या फाउंडेशनच्या सर्व लोकांना शाबासकी देणं हे तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं माझं कर्तव्य समजून आज आपल्या खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनचं मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, तुमच्या पुढील कार्याला सुद्धा शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण काम करत असताना मी आत्ताच सांगितलं की स्वतःचा वेळ, पैसा, बुद्धी कौशल्य वापरून तालुक्यामध्ये अनेक दानशूर व्यक्ती मी म्हणणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी प्रत्येकाला वाटलं की आपण काहीतरी सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग असावा, अशा अनेक व्यक्तींनी आपल्या फाउंडेशनला पुन्हा फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवली आणि त्या भूमिकेतून पाहता पाहता आपल्याला या ठिकाणी मदतीचा ओघ आणि तुमचं सर्वांचे एकत्रीकरण याचा मिलाप होऊन न भूतो न भविष्यती असंही म्हणणार नाही, परंतु जी गोष्ट एखाद्या गरीब कुटुंबाला अशक्य आहे ती आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून शक्य करून देण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. आणि हे सर्व काम करत असताना आपल्यालाही या ठिकाणी आपल्या फाउंडेशनच्या संलग्न असणाऱ्या या तालुका कार्यक्षेत्रामध्ये मग आपल्या माननीय गीताताई सावंत असतील, निलेशजी सांगडे साहेब असतील किंवा अंगणवाडी सेविका प्रतिनिधी असतील, अशा सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा शासकीय सेवेमध्ये अधिकारी म्हणून एका मोठ्या शहरामध्ये कार्यरत आहे आणि त्या कार्याच्या माध्यमातून ते आपल्या विभागाच्या माध्यमातून अनेकांना.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना KSB constructions म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किशोर संपत बालखरे यांच्याकडून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. संपर्क 7020821419.